तुम्ही कधी विचार केलाय का, जे लोक नेहमी इतरांना मदत करतात, कधी कोणाचं मन दुखवत नाहीत, अशाच लोकांच्या आयुष्यात दुःखाचे डोंगर का कोसळतात? हा एक प्रश्न फक्त तुमचाच नाही, तर हजारो वर्षापासून विचारला जाणारा एक यक्ष प्रश्न आहे. यावर महात्मा गौतम बुद्धांनी दिलेले उत्तर तुमचे आयुष्य पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकेल. एकदा एक शिष्याने बुद्धांना विचारले, भगवंत, जो अधर्माने वागतो तो सुखात दिसतो आणि जो धर्माने चालतो त्यालाच दुःख का मिळते? बुद्ध शांतपणे हसले आणि म्हणाले, आनंदा, समजा एका माणसाकडे सोन्याचे नाणे आहे आणि एकाकडे लोखंडाचा तुकडा. सोनं स्वच्छ करण्यासाठी त्याला आगीत तापावं लागतं, त्यावर हातोड्याने घाव सोसावे लागतात. लोखंडाला कुणी विचारत नाही, म्हणून ते कोपऱ्यात पडून राहतं. दुःख हे सोन्यासारख्या शुद्ध मनाला अधिक पैलू पाडण्यासाठी येतं. बुद्ध सांगतात की आज तुम्ही जे चांगले कर्म करत आहात त्याचे फळ आजच मिळेल असं नाही. कर्माचा सिद्धांत ज्याप्रमाणे पेरलेले बीज झाड बनायला वेळ लागतो, तसंच कर्माचं असतं. आजचं दुःख हे कदाचित जुन्या कर्माचा हिशोब असू शकतं, जो आता संपत आहे. दुःख हे माणसाला आतून मजबूत बनवण्यासाठी येतं. जे सोसतात तेच चमकतात. चांगल्या माणसाला दुःख मिळणं चांगल्या माणसाला दुःख मिळतं कारण निसर्ग त्याला सर्वश्रेष्ठ बनवण्याच्या बनवण्यासाठी तयार करत असतो. जेव्हा तुम्हाला वाटेल की तुमच्यासोबत वाईट का होतंय, तेव्हा या तीन गोष्टी लक्षात ठेवा. हे सुद्धा निघून जाईल. जसा आनंद टिकत नाही तसं दुःखही कायमस्वरूपी नसतं. सहनशीलता ही शक्ती. बुद्ध म्हणतात, समुद्रात कितीही कचरा टाकला तरी समुद्र अपवित्र होत नाही. तुम्ही तुमचे मोठेपण टिकून ठेवा, आसक्ती सोडा. आपण चांगल्या कर्माच्या बदल्यात लगेच चांगल्या फळाची अपेक्षा करतो आणि ही अपेक्षा दुःखाला जन्म देते. मित्रांनो, तुम्ही चांगले आहात हे जगाला सिद्ध करण्याची गरज नाही. तुमची परीक्षा घेतली जात आहे कारण तुमच्याकडे सोसण्याची ताकद आहे. दुःखातून खचून जाऊ नका, कारण काळोख जितका गडद असतो तितकीच पहाट जवळ असते. तुम्ही आयुष्यात कठीण काळातून जात असाल.